आणि त्याच्यातला सगळा जो काही विषय येईल, पण आम्ही काय करायचो की हे चुकीचं आहे, हे बरोबर नाही, हे करायचं नाही, तर आमच्यात ती भांडणं व्हायची. मस्जिदचा दगड आणि मंदिराची वीट, चिठ्ठी उचलल्यापासून एका तासात तुम्हाला सादरीकरण करायचं असतं, लिहायचं असतं, परफॉर्म करायचं असतं, त्याला उत्स्फूर्त एकांकिका म्हणतात. माणूस म्हणून प्रत्येकाचं मत आहे.
की सर, तुम्ही आता बोलता उल्लेख केला की केदार शिंदे तुम्हाला भेटले, त्यानंतर तुमची एक ती फळी निर्माण झाली, मग सिद्धार्थ जाधव असेल, अंकुश चौधरी असेल, तिथपासून ते आतापर्यंत देखील तुम्ही एकत्र आहात, त्याबद्दल सर काय उल्लेख करणार, त्या मैत्रीबद्दल देखील काय बोलणार?
म्हणजे नव्वद साली मी मुंबई महानगरपालिकेत कामाला लागलो, तर तेव्हा ही सगळी मंडळी होती, तेव्हा नोकरी बिकरी त्यांच्याकडे काही नसायचं. मग हे माझ्या ऑफिसला यायचे, आम्ही तिथे एकांकिकेची रिहर्सल करायचो. सकाळी चहा नाश्ता जे काही जेवण बिवण असेल ते करायचो आणि संध्याकाळी पुन्हा आम्ही आमच्या घरी जाऊन, म्हणजे केदारच्या घरी जाऊन आम्ही रिहर्सल करायचो त्या तिकडे. तर तो प्रवास असा होता की ही सगळे मित्र आजही भेटलो तरी आम्ही ती आठवण येते जुनी. आम्ही तेव्हा फार गमती केल्या होत्या, <laughs> तेव्हा भांडणं केली होती, वेगवेगळ्या गोष्टी. म्हणजे आम्ही काय करायचो की आम्ही पाच लोक असे घट्ट एवढे मित्र होतो. आम्ही एकांकिका लिहिणारा केदार शिंदे आणि संतोष पवार, लिहिण्याचं काम हे दोघं करायचे आणि त्याच्यातला सगळा जो काही विषय येईल, पण आम्ही काय करायचो की हे चुकीचं आहे, हे बरोबर नाही, हे करायचं नाही, तर आमच्यात ती भांडणं व्हायची. आणि ती भांडणं म्हणजे ती क्षणिक असायची की बाबा त्या कामापुरती असायची. तर तेव्हा आमचं ते काम किंवा आमचा विषय चांगला व्हायचा का, तर आम्ही तिन्ही चारही लोक पाचही लोक त्याच्यावरती काम करायचो आणि ते लोकांपर्यंत एक म्हणजे अगदीच आम्हाला विषय तेव्हा मस्जिदचा दगड आणि मंदिराची वीट, उत्स्फूर्त एकांकिका स्पर्धा, म्हणजे तुम्हाला चिठ्ठी उचलल्यापासून एका तासात तुम्हाला सादरीकरण करायचं असतं, लिहायचं असतं, परफॉर्म करायचं असतं, त्याला उत्स्फूर्त एकांकिका म्हणतात. <clears throat> तर आम्ही ते इतकं हे करायचो सगळी लोक, कारण त्याच्यात आम्ही सगळेच, मग मंदिरातला जो वीट आहे ती काय तिच्या आता हे तोड तोडणारी लोक आहेत, तर तोडल्यानंतर काय होईल, मस्जिदचा जो दगड आहे तो तोडल्यानंतर, तर त्यांचं म्हणणं सुद्धा आम्ही त्याच्यात मांडण्याचा प्रयत्न केला की माणूस म्हणून प्रत्येकाचं मत आहे, पण यांची काय चूक आहे की यांना का, तर तसं आम्ही त्यालाही न्याय दिला. त्यामुळे ती एकांकिका आमची नंबरात आली आणि लोकांनी फारच ते ॲप्रिशिएट केलं. पुढे मी अनंत एकांकिकाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचलो. आमच्यात भांडणं अशी व्हायची का मी कधी कधी दुसऱ्याच्या संस्थेमध्ये जाऊन काम करायचं, की मला तेव्हा असं म्हणायचं की आ मला नाटक करायचं आहे, मला नाटकात काम करायचं, त्यामुळे मला जी संस्था मिळेल, जी संस्था बोलवेल त्याच्यात मी काम करायचो. तेव्हा मग हे सगळे माझ्याशी भांडायचे, म्हणायचे तू कशाला असं करतोस. मग आमचा तो राग जास्त असायचा की तू वैयक्तिक नको जाऊ, आपण सगळे दुसरीकडे काम करू ना सगळे एकत्र. आणि लोक मी म्हणायचं मला गरज आहे, मला नाटकात काम करायचं आहे, म्हणून मी जी संस्था चांगली मिळेल, म्हणजे अगदी सतीश सलागरेची असू द्या, देवेंद्र पेमची असू द्या किंवा अतरंग थिएटरचं असेल, तर तिकडे प्रदीप पटवर्धन, विजय पाटकर त्यांच्या टीममध्ये काम करायला मला आवडायचं. कारण ही मंडळी म्हणजे एस्टॅब्लिश झाली होती त्या काळात आणि आम्हाला लोकांपर्यंत यायचं होतं, म्हणून मी त्यांच्याकडे काम करायचो.